इतिहासामध्ये जर का आपण डोकावलं तर शाहिस्ते खान जरा तरी हुशार होता, त्याचं बोटावरती निभावलं. तीन बोटं इकडे पुण्यातच कापली गेली होती, पुन्हा महाराष्ट्रात नाही आला. मग नको रे बाबा, बोटावरती निभावलंय, त्यातनं काही शहाणपण यांनी घेतला असता तरी परत आले नसते. पण हे परत आले, कशासाठी आले? महाराष्ट्राने जे फटके दिले त्याचे वळ कोणाकोणाच्या अंगावर कुठे कुठे कसे उठले ते वळ बघायला आले होते. अरे तुझ्या कुठे उठला, माझ्या कुठे उठला? आणि त्यांचे मोरके कोण कोण आले होते? अहमद शाह अब्दालीचा राजकीय वंशज अमित शाह. अहमद शाह अब्दाली तो पण शहाच होता, तो अहमद शाह होता, हे अमित शाह आहेत. अहमद शाह अब्दालीचा हा राजकीय वंशज हा इकडे वळवळायला आला होता. आम्हाला हिंदुत्व शिकवतोय. अरे नवाज शरीफचा केक खाणार केक खाणारी अवलाद तुमची, तुमच्याकडनं आम्ही हिंदुत्व शिकायचं. शिवसेनेने हिंदुत्व सोडलं का? आम्ही हिंदुत्व सोडू? कशासाठी सोडू? केवळ काँग्रेस सोबत आम्ही गेलो, तुम्ही नालायकपणाने केलं. जे शंकराचार्य म्हणाले विश्वासघात करने वाला हिंदू नहीं हो सकता, तो विश्वासघात तुम्ही आमच्यावरती आमच्याशी केलेला आहात. आणि शंकर शंकराचार्य म्हणतात जो विश्वासघात करतो तो हिंदू नाही. मग तुम्ही आमचा विश्वासघात केल्यानंतर शंकराचार्य जे म्हटलेत, मग तुम्ही हिंदू आहात की नाही आहात? आणि तुम्ही जे काय करता सत्ता स्थापनेसाठी, अगदी तुमचे पूर्वज जरी काढले एकोणीसशे चाळीस सालापासून श्यामाप्रसाद मुखर्जी, मी नाशिकच्या शिबिरात सुद्धा बोललो होतो, मुस्लिम लीगने, तेव्हाच्या मुस्लिम लीगने देशाची फाळणी मागितली होती. त्या मुस्लिम लीग बरोबर मांडीला मांडी लावून बंगालमध्ये सरकारमध्ये स्थापन होणारे यांचे राजकीय बाप श्यामाप्रसाद मुखर्जी, मेहबूबा मुफ्ती, मुफ्ती मोहम्मद बरोबरती सरकारमध्ये सामील होणारी ही भाजपा. आज सुद्धा चंद्राबाबू नायडू हा काय हिंदुत्ववादी माणूस आहे? नितीश कुमार हे काय हिंदुत्ववादी माणसं आहेत? पण त्यांनी मुस्लिम समाज म्हटलेलं आहे, त्याच्याकडे डोळे झाक करून आम्ही आमचं सांगतोय, आमचं हिंदुत्व कसं आहे हे आम्ही जाहीरपणाने सांगतोय. अरे पहिले तू कसं आहे अमित शाह ते तरी सांगा ना आम्हाला. एकदा मोदी आम्हाला सांगतात की त्यांचं बालपण हे मुस्लिम कुटुंबियांच्या सोबत गेलेलं आहे. ईदच्या वेळेला ते ताजिया खाल्लं पण जायचे, ईदच्या दिवशी त्यांच्या घरचं जेवण मोदीजींच्या घरी यायचं. मग हे जर तुमचं हिंदुत्व किंवा तुमची धर्माची संकल्पना असेल तर उत्तर प्रदेशमध्ये आता आदित्यनाथनी जे काय लावलं होतं ते कोर्टाने हाणून पाडलं. कावड यात्रा जी वर्षानुवर्ष चालले, त्या मार्गावरती जेवढी दुकानं आहेत त्या दुकानदारांच्या मालकांची नावं त्याच्यावर लावायची, हा हिंदू आहे का मुसलमान आहे. मग मोदींचं हिंदुत्व आम्ही मानू तुमचं आहे म्हणून का ते तु-, आदित्यनाथ सांगतायत ते तुमचं हिंदुत्व आहे? म्हणजे तुम्ही वाटेल ते करता. आम्ही काय म्हटलं तर लगेच त्यांनी हिंदुत्व सोडलं. मग आणखीन एक त्यांनी एक शब्द काढलाय, ते हिंदू मुसलमान मुला मुलीचं लग्न झालं आणि काय झालं की लव जिहाद. मग तसं मी म्हणतोय, तुम्ही बेशरमपणाने तुमच्या सत्तेसाठी सरकारमधनं माणसं फोडताय, पक्ष फोडताय, पक्ष चोरताय. कोणत्याही पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये मुसलमानांसाठी काही जर का असेल तरी देखील तुम्ही त्यांना जवळ करताय. आणि आम्ही आमचं हिंदुत्व जे काय आहे ते सांगितल्यानंतर मुसलमान आमच्यासोबत असतील तर आम्ही औरंगजेबाचे फॅन क्लब. मग तुमचं जे काय जे काय चाललंय हा सत्ता जिहाद नाहीये, हा सत्ता जिहाद आहे. सत्तेसाठी वाटेल ते, म्हणजे तुम्ही काही करा पण आम्हाला सत्तेत घेताय तर तुम्ही आमचे. आणि म्हणून मी अमित शहाना मुद्दामून काही वाक्य ऐकवण्यासाठी म्हणून हे कागद घेऊन आलेलो आहे. हे कोणी लिहिले? ज्या वेळेला आणीबाणी होती त्या आणीबाणीच्या काळात अनेक जणांना तुरुंगात टाकलं गेलं. सरदार वल्लभभाई पटेलांनंतर इंदिरा गांधींनी तेव्हा आर एस एस वरती बंदी घातली होती. आणि तेव्हाचे जे आर एस एसचे प्रमुख होते बाळासाहेब देवरस, हे येरवड्यामध्येच तुरुंगात होते. तुम्ही जे काय आता सांगताय ना संविधान हत्या दिन, आणि तुम्ही जो काय विरोध केला होता ती देवरसांची पत्र काढा, ते पुस्तक आहे आणि ती पत्र वाचल्यानंतर कळेल संघाचा आणीबाणीला पाठिंबा होता का विरोध होता ते त्या पत्रातनं कळेल. पण देवरसांनी दोन पत्र ही तत्कालीन पंतप्रधान इंदिराजींना लिहिली होती आणि त्याच्यामध्ये संघ म्हणजे काय आहे ते त्यांनी सांगितलं होतं. हिंदी में है, थोडासा पढ़ने की कोशिश करता हूं. त्यांनी सांगितलं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पर सांप्रदायिकता का आरोप करने वाले भी कुछ लोग हैं, पर उनका यह आरोप निराधार है. यद्यपि संघ का कार्यक्षेत्र संप्रति केवल हिंदू समाज तक ही सीमित है, फिर भी किसी अहिंदू के खिलाफ कुछ भी संघ में सिखाया नहीं जाता. संघ में मुसलमानों का द्वेष करना सिखाया जाता है, यह कहना भी सर्वथा असत्य है. इस्लाम धर्म, मोहम्मद पैगंबर, कुरान तथा ईसाई धर्म, ईसा ईसा मसीह, बाइबल, इनके संबंध में संघ में अनुचित शब्द का भी प्रयोग नहीं होता. इतना ही नहीं बल्कि सर्व धर्म समभाव यानी एक सत एक सत विप्राहा बहुधा वदंती, यह जो हिंदुओं की विशेषता है उसी को संघ सर्वोपरि मानता है. मग हे कोणाचा फॅन क्लब आहे?
मग त्या अब्दालीला विचारा, अहमद शहाचा जो वं-, वंशज वळवळतो ना इकडे इकडे येऊन बोंबलून गेला, त्यांना विचारा की हे हिंदुत्व म्हणून तुम्हाला संघ नकोय का? निवडणुकीच्या शेवटच्या सुमारास नड्डा जे बोलले होते की आता आम्हाला संघाची गरज नाही, कारण संघाचं हिंदुत्व अमित शहांना मान्य आहे की नाही हे तुमच्यासमोर मी जाहीर त्या अहमदशाह अब्दालीच्या राजकीय वंशज अमित शहांना विचारतोय. हे राजकीय वंशज आहेत त्यांचे, तोडा फोडा आणि राज्य करा. मराठी माणसाची सुद्धा जी एक एकजूट आहे, हिंदूंची एकजूट आहे, जातीपाती धर्म भांडणं लावायची, समाजा समाजात भांडणं लावायची आणि स्वतःची घरं ही चांगली सजवायची, दुसऱ्यांची घरं घरं जाळायची, त्यांच्या होळ्या पेटवायच्या आणि तुमच्या पोळ्या भाजायच्या. हे हिंदुत्व आमचं छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला नाही शिकवलं. हे अब्दाली हे तुमच्या औरंगजेबाने तुम्हाला शिकवलेलं हिंदुत्व असेल कदाचित, ज्याला आम्ही हिंदुत्व मानत नाही, ज्याला आम्ही मानत नाही. हे पुस्तक आहे, त्याच्यामध्ये अनेक देवरसांचे लेख आहेत. आणखीन एक मुद्दा म्हणून तुम्हाला सांगतोय, हे, हे घेऊन जा बाकी. हा, आताच आता यांना संघ का नकोय? कारण आणखीन एक पुढच्या एका लेखात त्यांनी म्हटलेलं आहे की कुर्सी लोलूप नेतृत्व फार मोठं आहे, पण एक चार ओळी वाचतो. आणि हे खरंच देवरसांचं कौतुक आहे की त्यांना हे दिसलं होतं की काय तेव्हा मला माहिती नाही की असे नतद्रष्ट संघाचा उपयोग करून सत्तेत येतील आणि संघाच्याच त्या ह्याला हरताळ फासतील, हे त्यांना ओळखलं होतं त्यांनी, असंच म्हणावं लागेल. कारण त्यांनी जे लिहिलेलं आहे की सत्ता में जब आदमी आता है, कुर्सी पर बैठता है, तो कुर्सी का कुछ ना कुछ मोह होने लगता है और आहिस्ता आहिस्ता फिर मेरा दल यह विचार बहुत मात्रा में प्रभावी होता है और सारी नीतियां देश के कल्याण के लिए न होकर या तो खुद के लिए या दल के हित के लिए होने लगती है. किसी ने यदि पूछा कि भाई यह कोई अच्छी बात है क्या, तो कहते हैं हाँ भाई अच्छी तो नहीं है, लेकिन करनी पड़ती है, दल के लिए करनी पड़ती है, कुर्सी के लिए करनी पड़ती है. अब्दाली वाचताय किंवा तुमच्या माध्यमातून या चॅनलच्या माध्यमातून ऐकताय, हिंदी में लिखा है, मराठी तो आपके समझ में आने वाली बात नहीं है. मराठीचा जो काही ठसका आहे आणि जो काही फटका आहे लोकसभेमध्ये आम्ही तुम्हाला दिलेला आहे, पण तुम्हाला मराठी इतके वर्ष महाराष्ट्रात राहून कळत नसेल तर मुद्दामून तुमच्याच देवरसाने लिहिलेल्या हिंदीतले हे चार ओळी ज्या आहेत त्या अब्दाली तुम्ही वाचा. आणि खुर्चीचा मोह काय आहे, पक्षाचा स्वार्थ कसा आहे, त्याच्यासाठी तुम्ही कसं काय सगळी वाट लावून काम करता आहात, ते त्यांनी देवरसाने त्यावेळेला लिहून ठेवलेले आहे.
आज इतक्या वर्षानंतर आम्हाला जे वाटत होतं की हिंदुत्व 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 आहे ना, त्यावेळेला हा हा एक विचार होता, नक्की होता. पण आम्ही जे काय हिंदुत्व म्हणतोय तो हिंदुत्व हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो महाराष्ट्र धर्म आहे त्या महाराष्ट्राला धर्माला पुढे नेणारं आमचं हिंदुत्व आहे, साधू संतांचं हिंदुत्व आहे. आणि मी का तडफेने उतरलोय? एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपण जेव्हा म्हणतो हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, काय आपल्याला अधिकार काय आहे छत्रपती शिवाजी महाराजांकडनं? असं आपण काय घेतलंय की त्यांच्या जयंती आपण साजरा करतोय, राज्याभिषेक दिन साजरा करतोय, अगदी दैवतासारखी त्याची पूजा करतोय. जर महाराज तुमच्या समोर उभे राहिले आणि विचारलं, काय रे तू असं माझ्याकडनं काय घेतलंस की असा मोठ्या रुबाबात माझं नाव घेतोयस, काय घेतलंस नेमकं? तर मला असं वाटतं आत्ताच्या काळामध्ये आपण तोच एक त्यांचा गुण घेतला पाहिजे. मिर्झा राजे जयसिंग हिंदूच होता, पण औरंगजेबाच्या पदरी त्याचे पाय चाटणारा सरदार होता. जसे हे गद्दार तिकडे गेलेत आपलं सरकार पाडून, तसंच प्रत्येक वेळेला भगव्याला घात भगव्याचा कोणी केला असेल तर तो शत्रूने नाही केला तर गद्दारांनी केलेला आहे. गद्दारांनी आपला घात केलाय. मग तो आपल्या छत्रपती संभाजी राजेंचा असेल, स्वराज्याचा असेल, घात केला तो आपल्या गद्दारांनी केला. आणि त्याही काळामध्ये मिर्झा राजे जो का आला प्रचंड समुद्रासारखं सैन्य घेऊन, आणि त्यांनी ओळखलं होतं की हा माणूस वेगळा आहे, हा राजा वेगळा आहे, ह्याचा जो जीव आहे तो सिंहासनात नाही अडकलेला, तो जनतेमध्ये अडकलेला आहे. कारण हे रयतेचं राज्य आहे. रयत म्हटल्यानंतर कोणत्याही इतर वस्तूपेक्षा जनतेचा प्राण हा महत्वाचा आहे. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लागता कामा नये हे जर का आदेश देणारा हा राजा असेल तर त्याचा जीव हा जनतेत अडकलाय, म्हणून त्यांनी जनतेची कत्तल सुरू केली. आणि जनतेची कत्तल सुरू केल्यानंतर महाराजांसमोर पर्याय नव्हता, शरण जावं लागलं. मग पुढचा सगळा तुम्हाला तो सगळा विषय माहिती आहे. आग्र्याला तिकडे घेऊन गेले आणि आग्र्याला जवळपास त्यांना मारायचंच ठरलं होतं औरंगजेबानी, पण मोठ्या शिताफीने महाराज निसटले. आणि परत आल्यानंतर सर्व काही गमावलं होतं, सगळे गड गमावले होते, राज्य गमावलं होतं, खजिना होता तो गमावला होता, सैनिक गमावले होते, काही शिल्लक नव्हतं. म्हणजे पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, वडिलांचा फोटो चोरला. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा त्यांनी मर्द मुठभर असतील पण मावळ्यांना सोबत घेऊन औरंगजेबाच्या छाताड्यावरती भगवा रोवून स्वराज्य, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली.
मग आपण हे नाही करू शकत, आपण नाही करू शकत. अरे तेव्हाची लढाई वेगळी होती, तेव्हा ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय नव्हतं. सरळ तलवार घेऊन यायचे आणि जे मी म्हणतो ना, तू राहशील किंवा मी राहीन, जसा सिंहगडाच्या वेळेला तानाजी आणि तो उदयसिंग म्हणजे समोरासमोर भिडायचे, लढाई व्हायची, रक्तबंबाळ व्हायचे, कोणाचा हात कापला जायचा, कोणाची गर्दन छाटली जायची, कोणाचे पाय जायचे, तरी देखील उभं राहिलं का? चला जिंकूया. हा महाराजांनी तेव्हा सुद्धा एक आदेश दिला असेल, चला जिंकूया. का? कारण सगळं जे काही संकट आलं होतं ते संकट नेस्तनाबूत करून पुन्हा माझा पवित्र भगवा, हा हिंदू संस्कृतीचा भगवा, हा तिकडे मला रोवायलाच पाहिजे. त्या जिद्दीने महाराज परत आले आणि त्यांनी तो रोवून दाखवला, म्हणून आपण त्यांची पूजा करतो.